नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून व्हिडिओ पाहताय तर खूप खूप धन्यवाद. तर आज आपण थोडी विशेष माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की आपला शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर पण करा मित्रांनो. तर आपण आता शेतामध्ये आलेलो आहे शेळ्यांचा पिल्ल्यांचा चारा काढण्यासाठी आणि ही पहा अशी आपण सुबाभळ लावलेली आहे. तर आता आपण एक नवीन विषय घेणार आहे आणि तो आहे एक गुळवेल नावाची वनस्पती आहे. या गुळवेल नावाच्या वनस्पतीविषयी थोडी माहिती सांगणार आहे. तर ते पहा, त्या वनस्पतीचा वेल हे असा असतो, असा वेल असतो आणि त्याचे पहा हे असे हे असतात. हा असा वेल आहे त्याचा ह्यो. आणि हा बाभळीच्या झाडावरती, लिंबाच्या झाडावरती चढतो. त्याची हे असे पाने असतात बरं का. आणि याला गुलवेळ म्हणतात, गुळवेळ गुळवेळाचं झाड असं म्हणतात. तर आपण चला अजून तुम्हाला त्याच्याविषयी माहिती सांगतो मी. तर हे पाहू शकता, हे लिंबाचं झाड आहे आणि त्याच्यावरती हा तो गुळवेळचं वेल गेलेला आहे. हे पहा, वरती हा वेल गेलेला आहे. याला गुलवेळ असं म्हणतात, गुळवेळ. आणि हे पहा, त्याचं हे असं असतं बरं का. हे पहा, ह्या त्या वेलाचं हे असे हे असतात, लाकडे असतात त्याचे. फांदी वेल हे असा असतो पहा. हे पहा, याची त्याचे हे असे असतात आणि हे पानं हे असे असतात, असे पानं असतात त्याचे. आपल्या नागिनीचे पानं जे असतात ना, त्या पानासारखे त्याचे पाने असतात. तर याचा उपयोग असा होतो, ज्याला कुणाला मूळव्याधाचा त्रास होत असेल मूळव्याध, तर त्याचा आहे ना, त्यांनी ना याचा ज्यूस करून प्यायचा आहे. एक 4-5 दिवस त्याचा थोडा थोडा ज्यूस घेऊन पहा. 4-5 दिवस ज्यूस घेत जा थोडा थोडा, मस्त आपल्या याच्यामध्ये ज्यूस बनवायचा आहे. हे पहा, आणि त्याचा ज्यूस घेत जा, त्याच्यापासून तुम्हाला 100% फरक पडेल. तर तुम्ही हा उपचार नक्की करून पाहू शकता. हे पहा, त्याचा असा वेल असतोय, चांगलं लक्ष देऊन पहा. आणि त्याचे पाने दाखवतो मी तुम्हाला चांगले असे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल असं पान, त्याचं सुट्टं पान दाखवतो मोठं चांगलं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि तो पहा असा लिंबाच्या झाडावरती चढतो पहा, हे असा वेल आहे त्याचा. आणि त्याचे पानं वेगळेच असतात जरा, आपल्या नागिनीच्या पानासारखे असतात. हे पहा, खूप वेल आहेत हे, हे सर्व वेलच आहेत, लिंबाच्या झाडावरती चढलेले आहेत.
आणि त्याचं पान मी तुम्हाला दाखवतो. पान कसं असतं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्याचा दांडा लाकूड कसं असतं, एकदम लाकूड आहे ना त्याचं वेलाचं आहे ना एकदम असं म्हणजे लुचपुचं असतं, नाजूक असतं. तर हे पाहू शकता, ह्या झाडावरती तो गेलेला आहे इथं. हे पहा, असा वेल आहे त्याचा. हा वेल आहे, याचा ज्यूस करायचा आणि याचा उपयोग आपण करू शकता. तर शक्यतो लिंबाच्या झाडावर त्याचा रस करायचा, ज्यूस करायचा आणि त्याचा प्यायचा, म्हणजे ते झाडावरचा आयुर्वेदिक उपचार चांगला असतो. आणि हे पहा, त्याचे पानं मी दाखवतो. हे पहा, त्याचे असे पानं असतात बरं का. ह्या गुलवेळाचे असे पानं आहेत. हे पहा, आता ऊसाच्या झाडावर, ऊसावरती चढलेला आहे तो. हे पहा, हे असे पानं असतात आणि असा वेल असतो त्याचा. हा असा त्याचा वेल आहे, त्याचे असे पानं आहेत. आणि हे पहा, असा लांब वेल आहे. पहा, खूप लांब गेलेला आहे तो. हे पहा, हा वेल आहे. नक्की चांगलं लक्ष देऊन आहे पहा आणि याचा ज्यूस करा आणि याचा ज्यूस केला का याचा ज्यूस प्या. मूळ वेदासाठी खूप उपयुक्त आहे. हे पहा, हे असा त्याचा वेल आहे. पाहू शकता किती लांब वेल आहे हा. हा वेल आहे आणि त्याचे पहा, नागिनीच्या पानासारखेच पाने, लांब लांब पाने असतात. आपण जो नागिनीचं पान खातो ना, तसेच सेम पाने आहेत. आणि हे असा वेल आहे आणि एकदम लुचपुचा आहे तो, कुठे पण लवतो, असा कडकपणा नसतो त्याच्यामध्ये, लवतो तो. हे पहा, असा लवतो तो, मोडत नाही, चिकट असतो तो, मोडत नाही. हे पहा, किती आपण त्याचा हे केलं आहे, वाकडे तिकडे केलं आहे तरी तो मोडत नाही आहे. तर हे पहा, तर असा वेल आहे हा. आणि ह्या वेलाचा आपण ज्यूस करून मस्तपैकी चांगला गाळून घ्यायचा, ज्यूस करायचा आणि मस्त गाळायचा. आणि त्याचा हा ज्यूस तुम्ही एक 8 दिवस घ्या, थोडा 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 थोडा, नक्की त्याचा तुम्हाला उपयोग होईल मूळ व्याधासाठी. कसं वाटतंय, व्हिडिओ कसा वाटला आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लक्षात ठेवा, हे असा गुळवेळा आहे आणि ज्याला कुणाला याच्यापासून फायदा होईल आणि त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. मनापासून अभिनंदन सर्वांचं. बाय. आता मी बंद करत आहे व्हिडिओ.